ये शंभू, इथे चल, मांडीवर ये. इथे ये. ए हिरो, इथं वरती ये, इथं बस. बघ हे का, बसा. तेवढेच काम आहेत मला. कसं काय करायचं यांना?
त्याचा वास येत नाहीये का?
येतोय, तू ये, ये इकडे ये बाबड्या. बरे. काय जरा घरात शांतता ठेवायची बाळा. काय ऐकून नाही ऐकल्यासारखं करता तुम्ही माझं. हं?
या हो.
चल ये इथे बस, वरती ये, बस बस खाली, इथं बस, इथं बस, वरती येऊन बस. हां बस, बस खाली.
एक नंबर तुझको.
बस, नीट बस, असं असं बस ना बाळा.
त्याला जसं बसायचं तसं बसू दे ना.
काय बसायचं आणि काय आहे. चल ये ये, मांडीवर बस इथे येऊन. शंभू इथे ये. चल वरती ये, चल.
परत Babdya खेळणार, बघायचं का?
नको नको नको, बसले बसू दे रे ते, आता शांत झाले घर जरा, बसले बसू दे. ये इथे तू, तू ये इथे.
बघायचं का?
नको. बसलो होतं जरा थोडं शांत, तर बसून द्यायचं.
शांत घर मला कसं तरी वाटतं.
हा शांत ते बघ कसं बस, तोंड बघ आहे का, झोप आली तरी झोपतंय का?
बब्बी, झोप आली का तुला? ए बब्बी,
चल तू इकडं आपलं, तू नको थांबू त्याच्यापाशी ते बाबा, ते डेंजर आहे पोरगं. आपलं तू इथे, त्याचा काय भरोसा नाही त्या बबड्याचा, Babdya काही करू शकतो.
ए बब्बन,
झालं चालू बघ इकडे ये.
किती वाजले?
ते बघ.
किती वाजले? ते काय झालं होतं बघा.
चल ये इथे शंभू, चल ब्राउनी इकडे बोला तू, चल ये चल पटकन. आली का? लगेच येते तिला, ये म्हणलं की. चल इकडे चल, गुंजी गुंजी करतो मी. पाटील झोपा जरा, आराम करा. ये. तुझं तर काय बाबा, बस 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 खाली.
ठेव. काय हे तूच मारलेलं ना काही तिथे? हे बघ, हे खाली बघ, पॅन्टीतून होल पाडून. तुझेच काम आहेत ते.
होय शंभू.
मग या. हं? चल बरं, कांगारू बन बरं, चल. तू बघ कांगारू बनतोय का बघ. मला माहिती आहे तुला कांगारू बनता येतं. चल बन. किती वेळ वरत आहे बघ, लय हुशार असतं ते कार्टिंग. अरे स्टंटबाजी करतो, अरे स्टंटबाजी करतो का?
बाहेर परत खेळा.
हं?